आज पहिल्या प्रथम मी आर एस एस ला धन्यवाद देऊ इच्छितो कारण त्यांनी औरंगजेबाच्या थडग्याचा विषय ज्यानी काढला होता त्यांनाच त्या थडग्यामध्ये गाडलं आपण आत्ता जे जे काय चालले राज्यात त्याच्यावरती न बोलता या जुन्या कुठल्या तरी गोष्टींवरती बोलत राहायचं त्याच्यावरनं दंगली घडवायच्या ह्याचा सगळ्यांना आता कंटाळा आलेला आहे आणि म्हणून मी आर एस एसला मुद्दाहून धन्यवाद देतोय दुर्दैवाने दंगल जेव्हा घडली किंवा घडवली त्याच्यामध्ये महिला पोलिसांवरती ज्यांनी हात उचलला असेल त्याचे हात छाटले पाहिजेत आणि त्याचबरोबरीने ज्यांनी जाणीवपूर्वक जर का कोणी दंगल भडकवली असेल तर त्यांना सुद्धा व्यवस्थित कायद्याच्या इंगात दाखवला पाहिजे एकूणच काय की हे सरकार जे आहे सत्ताधारी ढिगभर आहेत आणि विरोधी पक्ष फक्त मुठभर आहेत मुठभर असलेला विरोधी पक्ष ढेगभर असलेल्या सत्ताधाऱ्यांना भारी पडतोय आणि आजच सर्व पक्षांचं एक शिष्टमंडळ महामहीम राज्यपालजींच्या भेटीला गेलं होतं याचं कारण असं ज्या पद्धतीने कामकाज रेटलं आहे हे लोकशाहीच्या सगळ्या नीतीमूल्यांचं अवमूल्यन करणार किंवा ही सगळ्या गोष्टी पायदळी तुडवणार आहेत ज्या वेळेला राज्यपाल महोदय येतात आणि सदस्यांसमोर भाषण करतात तेव्हा ते माझं सरकार असं म्हणतात किंवा आपलं सरकार असं म्हणतात याचा अर्थ त्या सरकारची जबाबदारी महामहिम राज्यपालांची देखील आहे आणि जर ही राज्यपालांची जबाबदारी असेल तर साहजिकच का आहे कामकाज कसं चाललं पाहिजे आणि ते जर का व्यवस्थितपणाने चालवलं जात नसेल तर सत्ताधारी पक्षाचा सुद्धा कान पकडण्याचा अधिकार हा राज्यपाल महोदयांना आहे तो त्यांनी बजावला पाहिजे हे सांगण्यासाठी आज आमचं सगळ्यांचं शिष्टमंडळ तिकडे गेलं होतं एकूण जर का आम्हाला एक अपेक्षा होती आणि अपेक्षा अजूनही पूर्ण करण्यासाठी या सरकारकडे जवळपास एक आठवडा आहे हे बहुमताचं सरकार सत्तेत आल्यानंतर सर्वांना वाटलं होतं की आता आपल्या राज्यासमोरचे प्रश्न हे चुटकी निस्वार सुटतील म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होईल लाटक्या बहिणींना ताबडतोब एकवीसशे रुपये मिळायला लागतील खून बलात्कार इतर काही भ्रष्टाचार ह्या गोष्टी थांबतील पण तसं काही होताना दिसत नाही आहे योगायोग एक असा विचित्र दिसतोय की बऱ्याच वर्षांनंतर नागपूरमध्ये जातीय दंगल झाली नागपूर मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो त्याही वेळेला बोललो होतो आज परत बोलतोय की आर एस एसचं मुख्यालय जिथे आता तीस तारखेला मला वाटतं पंतप्रधान भेट देत आहेत गडकरींचा गड आहे माननीय मुख्यमंत्र्यांचा तर तो होमपीच आहे अशा ह्या होमपीचमध्ये किंवा होमपीचवर जाती दंगल घडवली गेली जाते दंगल झाली औरंगजेबाचा थडगा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही त्याचे तसे पडसाद न ना उमटले नाहीत पण नागपूरमध्ये घडलं एका बाजूला अधिवेशन सुरू असताना पंतप्रधानांची भेट तिकडे नियोजित असताना नागपूरमध्ये नेमकी दंगल कोणी घडवली हाही एक संशोधनाचा विषय आहे नागपूरमध्ये दंगल घडते आणि त्याच अधिवेशनात म्हणजे ज्या काळात ही दंगल घडली त्याच अधिवेशनात भारतीय जनता पक्षाचे आमदार एकूणच नगरविकास आणि ठाणे महापालिकेतला ठाणे शहरातला भ्रष्टाचाराचा सगळा कारभार हा चव्हाट्यावरती आणतायत म्हणजे नेमकं भांडण ही दंगल आहे तरी कोणाची हाही एक विचार करण्यासारखा विषय की याच्या मागे हा निवड योगायोग आहे का की नागपूरमध्ये बऱ्याच वर्षांनंतर दंगल घडते आणि सत्ताधारी पक्षातलेच लोक हे ठाण्यातल्या आणि त्यांच्या नगरविकास खात्यातल्या भ्रष्टाचाराची सगळी लक्तर बाहेर काढतायत हा योगायोग हा सुद्धा एक पाहण्यासारखा आहे किंवा अभ्यास करण्यासारखा आहे मला असं वाटतं की हे सरकार अपयश लपवण्यासाठी एक एक गोष्टी करायला बघताय आणि त्याच्यात ते अधिकाधिक अपयशी अधिक होत चाललेलं आहे या सरकारच्या कारभारचे ढिंडवडे हे दिवसागणिक सगळ्यांसमोर येत आहेत आणि ते केवळ काहीतरी वेळ मारून न्यायची म्हणून यांचा हा कारभार चाललेला आहे बाकी याबद्दल कदाचित मी येत्या काही दिवसात आणखी विस्ताराने बोलेन पण तूर्त मला असं वाटतं की आता तरी ही सगळ्यांची दिशाभूल करण्याचा जो काय प्रयत्न सुरू आहे खडगी उकरायची आणखीन काय काढायचं ह्या सगळ्या गोष्टी थांबून जनतेने तुम्हाला जर खरंच बहुमत दिलं असेल ज्याच्याबद्दल संशय आहे लोकच विचारतात की असं कसं झालं पण जर का जनतेने खरंच बहुमत दिलं असेल तर ते बहुमत सत्कारणी लावा कारण संधी परत परत मिळत नसते संधी मिळालेली आहे तर त्याचं सोनं करा त्याचं चिखल करू नका एवढंच सत्ताधारी पक्षाला माझं म्हणणं आहे आता हे संरक्षण दिलं कोणी हे संरक्षण दिलं कोणी आणि मग जे उखडा म्हणणार आहेत ना एकदा काय आम्ही तुम्हाला कालच परवाच बोलले बोले, उखडाचं तू उकडून टाका कोणी शिवप्रेमी हा औरंगजेबाचा प्रेमी असूच शकत नाही त्याच्यामुळे थडगा उकडायचं जर जरूर उखडा पण दुतोंडी भूमिका घेऊ नका म्हणून मी परत एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खास धन्यवाद देतोय की त्यांनी तरी ताण टोचलेत आता हे टोचलेले कान किती काळापर्यंत उपयोगी पडतायत ते बघूया का तीस तारखेनंतर परत आणखीन काहीतरी होईल हे सुद्धा पाहण्यासारखं असेल पण मला खरं गेले एक दोन अधिवेशन आश्चर्य वाटत होतं की अधिवेशनात हा मुद्दा आला कसा नाही दरवेळेला अधिवेशन आलं की हा मुद्दा काढला जातो त्याच्यात नवीन काय मग माझं काय म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या ज्या काही चिता पेटत्या त्याला जबाबदार कोण आहे त्यांच्या माता भगिनी ज्या टावो फोडत आहेत त्यांच्या मुली बाळी ज्या सांगतात की आमच्या वडिलांच्या आत्महत्या झाल्या आमच्या वडिलांची हत्या झाली आहे त्यांच्याबद्दल चौकशीचं काय त्यांच्या चौकशीचं जसं देशमुखांची हत्या झाली त्यांच्या त्यांची मुलगी बोलते की बाबा वडिलांच्या हत्येचं काय गुन्हेगारांना पकडणार त्याच्या कोणी कोणी ठीक आहे ना, ना ठीक आहे ना देऊ द्या ना द्या ना मग द्या कोर्टात पण हा विषय कोर्टात चाललेला आहे द्या ना कोर्टात काय ते ठीक आहे संजय गाव का उद्या कुठल्या विचारता प्रश्न पक्षनेताला त्यांना खास धन्यवाद देतो कारण आमचं घराणं आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाहीये दूर दूर तक कोणी असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल कारण खोट्याचा जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरंग होऊ शकेल हेच या लोकांना मी सांगू इच्छितो चा। वो बकवास आहे वो बकवास आहे उसके बारे मी मी बोलला नाही सांगत होता एक उत्तम विचारण्यात आलं शरद पवार आणि तुमच्या बाबतीत त्यांचं काय मत आहे असं विचारण्यात आलं त्यावरती असं म्हणाले की भरवसा नाही एक गाणं होतं ना कुठलं गाणं होतं ते होतो जोरात बोला ना माझ्यापेक्षा तू का असं हा सोन तुला माझ्यावर भरसा नाही असं विचारत आहे ना म्हणून त्याने म्हणून नाही नाही ते गाणं जे होतं मला वाटतं त्या गायिकेचं सत्तर सुद्धा तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि वर्षावरती केला होता सोनू मग तुझा माझ्यावर भरोसा नाही काय म्हणून तुम्ही हा दुसरा घरोबा केलाय काय वो बकवास बकवास लोगों को मैं जवाब नहीं देता फडणवीस मी त्याचंही स्वागत करतो त्यांच्या वक्तव्याचं जर देवेंद्रजी असं म्हणाले असतील की नेत्यांनी भडकाव भाषण केलं करू नये तर त्यांच्याकडे जे आगलावी लोक घेतलेत त्यांनी दुर्दैवाने काय होतंय की विरोधी पक्ष संपवला ज्या विषाचा त्यांनी उपयोग करायचा प्रयत्न केला तेच विष आता भाजपला मारतय